maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवडमधून एक धक्कादायक आणि मोठी बातमी समोर येते आहे. पिंपरी चिंचवड येथे दहशतवाद विरोधी पथकाने पाच बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली उडालेली आहे. पिंपरी चिंचवड दहशतवादी विरोधी पथकाने बनावट कागदपत्रांसह पाच बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. ही कारवाई भोसरी भागातील शांतीनगर परिसरात करण्यात आलेली आहे आणि या प्रकरणी पोलिसांनी शमीम निरोल राणा, राज उर्फ सम्राट सदन अधिकारी, जलील नरू शेख उर्फ जलील नूर मोहम्मद गोलदार, वसीम अजीज उल हक मंडल उर्फ वसीम अजीउल हक हिरा, आझाद शमशुल शेख उर्फ अबुल कलाम शमशुद्दीन फकीर या पाच बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. त्यांना बनावट कागदपत्रे बनवून देणारे इतर दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील भोसरी पोलीस स्टेशनच्या ज्युरिडिक्शनमध्ये जे आपलं दहशतवाद विरोधी कक्ष आहे, यांना बांगलादेशी नागरिक असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण ही गोपनीय माहिती जी आहे त्या संदर्भात संपूर्ण माहिती घेतली. त्याच्या आधारे पाच आपल्याला बांगलादेशी नागरिक असल्याचे निष्पन्न झालं. त्याच्यामध्ये त्यांच्याकडे त्यांचे बांगलादेशी नॅशनलच्या संदर्भातले जे कागदपत्र आहेत, डॉक्युमेंट्स आहेत, त्यांचे I D card ते मिळाले त्यांच्या मोबाईलमध्ये आणि त्यांच्या ताब्यामध्ये भारतीय नागरिकत्वाचे पुरावे मिळाले. जसं त्यांनी आधार कार्ड बनावट कागदपत्रांच्या आधारे काढलेले आहेत, पासपोर्ट काढलेले आहेत, काही जन्माचे पुरावे आहेत. तर या बांगलादेशी नागरिकांविरुद्ध त्यांना अटक करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना तीस तारखेपर्यंत माननीय न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावलेली आहे. सदरची जी कारवाई आहे ही दहशतवाद विरोधी कक्षाने केली आहे आणि या संदर्भातला पुढील तपास हा भोसरी पोलीस स्टेशन मार्फत करण्यात येत आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.